एसीबीकडून Dilip Khedkar यांची ओपन चौकशी सुरू आहे. पूजा खेडकर यांचे वडील आहेत Dilip Khedkar आणि बेहिशेबी मालमत्ता संदर्भात ही चौकशी सुरू आहे. अहमदनगर एसीबी ही चौकशी करतात. दोन हजार पंधरा पासून Dilip Khedkar यांची नगर एसीबी कडे ही चौकशी सुरू आहे आणि आता परत पूजा खेडकर प्रकरणानंतर या चौकशीसाठी त्यांना बोलावण्यात आलेलं आहे आणि या चौकशीमधून आता काय समोर येणार हे पाहावं लागणार आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतोय. खेडकर कुटुंबासंदर्भातल्या आज दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत, त्यात सगळ्यात ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय ती म्हणजे Dilip Khedkar यांची आता एसीबी कडून ओपन चौकशी सुरू आहे आणि अहमदनगर एसीबी या संदर्भात चौकशी करत आहे. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या बरोबर आहेत. निलेश, एसीबी कडून Dilip Khedkar यांची चौकशी होणार असल्याचं कळल्यानंतर आज ओपन चौकशी सुरू झाल्याचं कळतंय. बेहिशेबी मालमत्ता संदर्भात ही चौकशी सुरू आहे, काय नेमकी माहिती आहे?
आणि त्यामध्ये Dilip Khedkar आहेत, त्यांचा बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी हा दावा दाखल होता आणि त्याची ओपन चौकशी सुरू होती. त्याच अनुषंगाने आज पुन्हा अहमदनगर एसीबींनी त्यांना चौकशीला बोलावलेलं आहे. खरं तर हे जुना वाद असला तरी आत्ताचं प्रकरण आणि पाठीमागचे प्रकरण असे दोन प्रकरणाचे या ठिकाणी चौकशी सुरू असल्याचा आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. खरं तर Dilip Khedkar यांनी जी मालमत्ता जमवलेली आहे त्या अनुषंगाने ही ओपन चौकशी सुरू आहे. पूर्वीचं जे त्यांचं दोन हजार पंधरा मधला जो जागेबाबतचा व्यवहार होता त्या त्या अनुषंगाने ही चौकशी चालू आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये त्यांच्या विरोधात एलसीबीने एक नोटीस जारी केलं होतं मालमत्ता हिशोबात, तोही त्या चौकशीमध्ये मुद्दा घेण्यात येणार आहे. असं पाहिलं तर दोन प्रकारण्यासाठी दोन वेगवेगळ्या गोष्टींसाठी Dilip Khedkar यांची एलसीबी अँटी करप्शनकडे चौकशी सुरू असल्याचं आता समोर आलेलं आहे. अनुपमा.
ठीक आहे निलेश, असे संपर्कात राहा. आपल्याला आणखी एक महत्त्वाची घडामोड या संदर्भातली सांगायची आहे. संपूर्ण खेडकर कुटुंब सध्या चौकशीच्या घेऱ्यात आहे. इकडे Dilip Khedkar यांची एसीबी चौकशी सुरू आहे, तर दुसरी एक महत्त्वाची घडामोड घडतीये ती मनोरमा खेडकर यांच्या संदर्भातली. राज्यभरामध्ये सध्या चर्चेत असलेल्या वादग्रस्त पूजा खेडकर यांची आई आहे मनोरमा खेडकर आणि Pune ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महाडच्या हिरकणीवाडी इथल्या पार्वती हॉटेलमधून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. मनोरमा खेडकर यांचे काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. zee 24 तासने सुद्धा हा व्हिडिओ दाखवलेला होता आणि Pune पोलिसांशी देखील हुज्जत घातल्याचा व्हिडिओ होता. गेल्या काही दिवसांपासून मनोरमा खेडकरांचा तपास पोलीस करत होते आणि आज अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना महाडमधल्या हॉटेलमधून ताब्यात घेतलेलं आहे. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्या बरोबर आहेत. या सर्व घडामोडींवर निलेश यांचं लक्ष आहे. आपण थेट जातो निलेशकडे. निलेश, मनोरमा खेडकर यांना सुद्धा आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मोठं वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. आपण दोन व्हिडिओ पाहिले होते, शेतकऱ्यांना धमकावल्याचा, पोलिसांवर दमदाटी करण्याचा. काय नेमकं आता पोलिसांनी ताब्यात घेतले, पुढची कारवाई नेमकी कशी आहे?
अनुपमा, खरं तर मुळशीमधील एक जमीन होती, दोन एकर जमीन होती. त्या जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी मनोरमा खेडकर या गेल्या होत्या. एक वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यात त्यांनी बंदूक घेऊन शेतकऱ्यांना धमकावलं होतं अशी तक्रार Pune ग्रामीण पोलिसांनी बारा तारखेला नोंद करून घेतली होती. आणि त्या दरम्यान सात जणांवर गुन्हा दाखल केला होता. त्यात प्रामुख्याने मनोरमा खेडकर, Dilip Khedkar, बंडू खेडकर आणि त्यांच्यासोबत असलेले चार बॉडीगार्ड यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर हे संपूर्ण सात जण आहेत ते फरार झाले होते. पोलिसांनी वारंवार त्यांना नोटिसा बजावल्या, मात्र त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद आला नव्हता. काल रात्री Pune ग्रामीण पोलिसांना मनोरमा खेडकर हे रायगड जिल्ह्यातील महाड हिरकणवाडी या परिसरातील पार्वती लॉज हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये लपल्याचं बातमी मिळाली होती.
हम्म हम्म हम्म
त्यानुसार त्यांनी रात्री त्या ठिकाणी जाऊन सापळा रचला आणि पूर्ण रात्र झाल्यानंतरच त्यांनी पहाटेच्या सुमारास मनोरमा खेडकर यांना ताब्यात घेतलेला आहे आणि तिथून आता ते पुण्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
हम्म हम्म ठीक
खरं तर या प्रकरणामध्ये मनोरमा खेडकर यांच्या धमकवल्याप्रकरणी शस्त्र परवाना याबाबत
ठीक निलेश, जरूर या सर्व कारवाईवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडे येऊन पुढच्या घडामोडी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
घ्या घ्या सगळं घ्या.
Zee चोवीस तास.